नमस्कार मित्रांनो, ही आहे शिर्डीच्या लेंड्या. आता आम्हाला हे का नाही ही स्वच्छता करायची आहे. ही बघा एक मोठा असं गुहे. हा? आता इथं स्वच्छता करतोय आपण. बघा इथं इथं आता फुले ही झाडे लावायची आहेत. झालं. हॅलो, आज आपण इथे झाडे लावणार आहे. मग हे अर्ध करायचं आहे, ह्याच्यातलं खत अर्ध तिकडे टाकायचं आहे आणि ह्याच्यात जास्त खत झालं आहे. मग चला तर आपण काढूया. आता आपण हे काढत आहे. हे थोडे अर्ध का निघले आहे. चला आपण आणखीन काढूया.
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या भावाला फुलांची बाग तयार करायची आहे. तर त्यासाठी तो स्वच्छता करत आहे आणि तिथे थोडी माती टाकून तो तिथे फुलांची बाग तयार करेल. फुलेच नाही तर फळे, भाजीपाला हाही तयार करणार आहे. त्यासाठी तो पहिल्यांदी फरशाचे तुकडे टाकत आहे. चला तर बघूयात आपण तो कशा प्रकारचे फरशांचे तुकडे टाक टाकतोय. इथून छोटे छोटे कीटक बाहेर निघत आहेत, त्यामुळे तो भेटतोय आणि खोऱ्याने फरशा ओढून मग टाकतोय. त्याच्या थोड्या तरी फरशा निघून झालेल्या आहेत, आता थोडेच राहिलेले आहेत. मग पोतं उचलून तिथलं सामान तो उचलेल. आधी भांडी काढते. हळूच हळूच काढ.
त्याच्या ऑलरेडी आता थोड्याशा फरशा राहिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर न मग खोऱ्याने हे खत ओढून तिथे टाकायचे आहे. आता माझ्या भावाने पोते काढले, पण त्याच्यामध्ये किती सारे कीटक आहेत ते मी तुम्हाला दाखवते. किती साऱ्या मुंग्या व छोटे छोटे आळी आहेत आणि ह्या मुंग्या खूपच चावतात.
विषारी कीटक आहे.
मग हळूच काढ.
मग ही मुंग्यांना खायला आलत सोड की आता.
आता आमचे कोंबडीचे पिल्लू त्या मुंग्या खाण्यासाठी आले होतं, पण ते परत गेलं. आणि त्याला त्याला तर खूपच आनंद झालेला आहे की आता खूपच थोडंसंच राहिले. तो कोंबडीचं पिल्लू पकडत आहे, पण ते का त्याला सापडे ना. नको पकडू त्याला, ये इकडे, तुझं काम किती अधुरं राहिले अजून. आता माझ्या भावाने ही गोणीचं पोतं काढलेलं आहे, तर त्याच्यामधनं किती सारे कीटक आहेत बघा खाली, आणि खूप वल्ल झालं ते. आता माझा भाऊ त्याला बुजवून टाकतोय आणि आता तो करतोय माती काढण्यासाठी, म्हणजे हे खत काढतोय. त्याने इथं एक पाटी भरून ठेवलेली आहे.
दोन होते का आधी तुझ्या पण?
हम्म. हम्म. आता तो तिथेच टाकतोय, कारण तिथे खूपच मुंग्या आणि आळ्या आहेत, सापसुरुळी, त्यामुळे तिथे बुजवून टाकतोय.
आणि आता ते खत त्या साईडला प्लेन करून घेतोय. आता त्याने तिकडे नेऊन टाकलं खत, पण आता इथे फुलांना सुद्धा लागणार आहे थोडं खत. तर याच्यावर आता तो माती टाकेल. आता सध्या माती नाहीये, तर आता आम्ही आणायला जाणार आहे. तर तो पहिल्यांदा दुसरी कामं करतोय माती सोडून. जे वल्ल आहे ते खाली दाबतोय आणि वर सुक्याचा गट्टा जो करून ठेवता त्याने तो सगळं दाबून घेतोय. आणि जे म्हणजे जे वस्तू आलेल्या आहेत त्या खतामध्ये, जसे गवत, काठी, हे कागद, ते त्या पाटीच्या सहाय्याने त्याने तिकडे टाकले आहे. आता त्याला खूपच आनंदही झालेला आहे, कारण आता थोडंसंच राहिलेलं आहे आणि सगळं काम झालेले आहे माती सोडून. त्याला खूपच कंटाळाही आलेला आहे. आणि आता परत त्याला आनंद झालेला आहे ह्या कारणामुळे की आता सगळं त्याचं आवरून झालेलं आहे. तर तो कधीही माती आणून टाकेल. आता त्याने जी पाटी लावलेली होती ते त्याने काढून टाकलेली आहे. ऑलरेडी आता सगळं काम झालेलं आहे.
तू तर पेणार.